जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेने जिल्हा परिषद शाळांतील पालकांच्या क्रीडा स्पर्धा सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा संकुलनावर प्रारंभ झाल्या. पहिल्या सामन्यात छत्रपती संभाजीनगर संघावर आठ धावांनी मात करत गंगापूर संघ हा जिंकला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने पालकांच्या राज्यातील पहिला जिल्हास्तरीय पालकांच्या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात सोमवारी झाले. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून करण्यात आले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, शिक्षणाधिकारी मधुकर देशमुख, जयश्री चव्हाण, अरुणा भूमकर, कृषी अधिकारी प्रकाश पाटील यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. प्रारंभी पालकांच्या फुलंब्री विरुद्ध छत्रपती संभाजीनगर सामन्यात फुलंब्रीने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत सहासष्ट धावांचे आव्हान दिले. छत्रपती संभाजीनगर हे आव्हान एक षटक व आठ विकेट राखून पार केले. पैठण विरुद्ध गंगापूर या दुसऱ्या सामन्यात गंगापूर संघाने तेहतीस धावांनी विजय संपादन केले. कन्नड विरुद्ध सिल्लोडच्या सामन्यात सिल्लोडने प्रथम फलंदाजी करत सहा षटकात अडतीस धावांनी हे आव्हान कन्नड संघाला द्यायला पार केले. सोयगाव विरुद्ध वैजापूर यात सोयगावने प्रथम फलंदाजी करत एकावन्न धावा ठोकल्या, मात्र वैजापूर केवळ अडतीस धावातच गारद झाले. सोयगावने संघाने हा सामना चौदा धावांनी आपल्या खिशात टाकला. पहिल्या उपांत्य फेरीत सामन्यात छत्रपती संभाजीनगर विरुद्ध सोयगाव या सामन्यात छत्रपती संभाजीनगरने आठ विकेट राखून विजय संपादन केले आहे. या निमित्ताने सर्वात आधी जिल्हा परिषद अधिकारी, कर्मचारी आणि जिल्हा परिषद बीट पाहणारे पत्रकार यांच्या प्रियदर्शनी क्रिकेट सामना झाला. जिल्हा परिषद संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. चोपन्न धावांचे आव्हान पत्रकार संघापुढे ठेवले, मात्र पत्रकार संघाने बावन्न धावांमध्ये पॅव्हेलियन परतवले आणि जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी संघ अवघ्या दोन धावांनी विजयी ठरला. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.